तर हे बघा मित्रांनो, ही अशी पूजा केलेली आहे मी आज श्रीरामाची. तर बघा इथे लाईटिंग वगैरे लावले आहेत, हार लावलेले आहेत. हे बघा पूजा. तर चला पुढला ब्लॉग पूर्णपणे बघा, स्किप करू नका.
नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजलेले आहे सकाळचे आठ. तर बघा आज श्रीरामाची पूजा करायची आहे. बघा मी इथं पूजा हे करायला हे थोडा हात तिरका लागलाय, कारण खिळा इकडे ठोकाना गेलाय, त्यामुळं अलीकडे हाय त्या खिळ्यावर हे केलंय. तर हे बघा इथं टेबल मांडलाय. तर काय फोटो आणले मी दोन, स्वामी समर्थ हे आहे स्वामी समर्थ सॉरी विठ्ठल रुक्माईचा एक आणलाय, माझ्याकडे विठ्ठल रुक्माईचा नव्हता, आणि एक श्रीरामाचा आणलाय. मी तुम्हाला दाखवते ते पण पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. तर आता पूजा सामान वगैरे काढायले मी, फुलं वगैरे आणलेले आहेत.
तिकडे मी पकडते आणि लावत.
हे बघा फुलं, त्याच्यात हार आहे. तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका.
तर हे बघा दोन फोटो आणलेले मी, हे आहे विठ्ठल रुक्माईचा आणि हे आहे श्रीरामाचा. तर हे दोन्ही काल कारण विठ्ठल रुक्माईचा कालच आणलाय. आता इकडं देवाला पण हो भरपूर फोटो झाले, त्यामुळे मला पूजाला जागा पण नाही तिकडे. मी आता हे पूजाला इथेच ठेवून दिली पण. तर हे बघा कसा वाटतंय बघा, हे मंदिरात आणलाय मी, पहिला आणलं वापस केला.
चालू केला.
तर बघा लाईटिंग लावायचं चालू आहे, लाईटिंग लावली मी. आणि समर्थ गेला मंदिरात, त्याला लावून जाऊ म्हणलं तर गेलो नाही. त्या ह्याच्या सोड नको ना, ह्याला नाही असे का नको? हा तशी करून होल्डर कुठे लावतीस आता?
तर बघा मित्रांनो, आपली फायनल लाईट लागलेली आहे. तर आता मी पूजा करून घेते. हे बघा मंदिरात आणलेला आहे मी फोटो खालून. विठ्ठल रुक्माईचे पण कसं वाटतं बघा. माझ्याकडे फोटो नव्हता त्यामुळे मी पण का सोबतच आणला काल रात्री.
दोन्हीच्या इथं मध्ये ठेव ना मध्ये, नाही तर वरी ठेव दोन्हीच्या मध्ये असं.
मध्ये हार आणायचं. ते बघा फुलं सांगितलं, हार आणायला सांगितलं होता समर्थाने, फुलं आणले तर. तर बघा मित्रांनो, आपली फायनली पूजा झालेली आहे श्रीरामाची आणि विठ्ठल रुक्मिणीची पण केलेली मी. तर तुम्हाला मी दाखवते पूर्णपणे व्हिडिओ बघा. तर हे बघा, बघा अशी पूजा मांडलेली आहे मी. तर हे बघा कापूर वगैरे जाळा. तर तुम्हाला कॅमेरा फिरवून दाखवते मी. तर हे बघा आता मी कॅमेरा फिरवलेला आहे, पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि फोटो पण कसे वाटते. आणि पूजा हा काही असे हार वगैरे मांडून केली, लाइटिंग वगैरे लावली. तर हे बघा साधे सिंपलच मांडलेले. आता खाली तर रांगोळ काढायची राहिली, बाकी रांगोळ काढलेली मी सदीने पुसली. तर जागा पण नाही आता तिकडल्या रूममध्ये पण जागा नाही, तर किचनमध्येच मांडले बघा. तर हे बघा इथे किचन दिसत असेल तुम्हाला, इथे किचनमध्येच मांडले. पलीकडल्या साईडमध्ये रूम म्हणजे जागाच नाही, मग ते तोंड राक्षसाकडे होतं त्यामुळे मी इथंच मांडले. तर कशी वाटते मला नक्कीच कमेंट करून सांगा. पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका आणि चॅनेलवर नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासाठी खूप छान दिवस आहे आजचा. आपल्या पिढीला, आपल्या पिढीत आज राम मंदिराचे काम पूर्ण झालेले आहे, त्यामुळं आज इतकं म्हणजे सगळीकडे दिवे फिवे लावलेले आहेत. मी सुद्धा आता दिवे लावणार आहे संध्याकाळी. तर मी देवाची माळ सुद्धा आणलेली आहे, हे बघा तिथे ठेवलेले दिसत असेल तुम्हाला. तर पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर हे बघा फोटो कसा वाटतोय मला सांगा कमेंट करून. बघा कापूर वगैरे जाळ्यात. चला तर मग सर्वांना पूर्णपणे व्हिडिओ स्किप करू नका, चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.